अखेर महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आपण घेऊन आलेलो आहोत आज नव्हे तर गेल्या महिनाभरातली सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आणि आनंदाची बातमी. राज्यातील महिलांना सातवा हप्ता आल्याचं सध्या सरकारने जाहीर केलं आहे, परंतु राज्यातील जवळजवळ 50 ते 60% महिलांना अजून 2100 रुपयांचा नव्हे तर 1500 रुपयांचाच हप्ता आला नाही. त्यांनी आता पुढे काय करायचे, ते हप्ते कधी येतील? म्हणजे जानेवारी महिन्याच्या 27, 28, 29 तारखेला येणारा हप्ता अजून महिलांच्या खात्यावर आला नाही. त्यानंतर मात्र फेब्रुवारी महिन्याचा हप्ता सुरू झाला आहे. मग नेमकं या महिलांना कधी पैसे येणार, त्यांची चूक कुठे झाली याचाही आढावा आपण घेणार आहोत. महाराष्ट्रातील सरकारने सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज दिली आहे. यादी नेमकी कोणत्याही आता 3000 रुपये कसे भेटणार महिलांना हे देखील पाहावं लागेल. महाराष्ट्रामध्ये आदिती तटकरे यांनी काल संध्याकाळी खूप मोठी महत्त्वाची माहिती दिली. जवळजवळ 60% महिलांना सातवा 1500 रुपयाचा हप्ता आलाच नाही, तर या महिला आता टेन्शनमध्ये आहेत. त्यांनी त्यांचं बँक अकाउंट एकदा नव्हे, दोनदा नव्हे तर 5 ते 10 वेळा चेक करून घेतले, परंतु त्यांच्या खात्यावरती हे पैसे आलेच नाहीत असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. मग आता पुढे काय करायचं? दुसरीकडे सरकारने कालपासूनच राज्यातल्या या जिल्ह्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता देखील आता टाकायला सुरुवात करायचं ठरवलं आहे. त्यामध्ये 2100 रुपयांच्या हप्त्यासंबंधी देखील ब्रेकिंग न्यूज आहे. त्यानंतर गॅस संबंधी, महिलांच्या वेगवेगळ्या योजनेसंबंधी सगळ्यांची माहिती आदिती तटकरे यांनी दिली. दुसरीकडेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलं आहे की महिलांना आता 2100 रुपयांचा हप्ता तुम्ही लगेचच द्यायला हवा. नेमक्या कोणत्या महिलांना भेटणार 2100 रुपयांचा हप्ता, या सगळ्यांची माहिती आपण पुढच्या 2 मिनिटांमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जानेवारीच्या 27, 28 तारखेला महिलांच्या खात्यावरती 1500 रुपये येणार हे सांगितलं खरं, मात्र अर्ध्यापेक्षा जास्त महिलांना अजून पैसे पोचले नाहीत अशी महिलांची तक्रार आहे. मग त्या महिलांनी तक्रार कुठे करायची हा देखील त्यांच्याकडे प्रश्न नाही आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर सरकार देणार आहे का हा देखील तेवढाच मोठा प्रश्न आहे. त्यानंतर फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये आणि जवळजवळ जानेवारीचे 1500 रुपये हे दोन्ही मिळून 3000 रुपये हे महिलांच्या खात्यावरती येतील अशी एक दुसरी महत्त्वाची बातमी आपल्या हाती लागली. त्यामुळे ज्या महिलांना ते पैसे आले नसतील त्यांच्या खात्यावरती 3000 रुपये हे येतील हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे आणि सरकारने मांडला आहे. त्यामुळे आता 7 तारखेपासूनच जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्याचे ज्या महिलांना पैसे आले नाहीत त्यांच्या खात्यावरती हे दोन्ही महिन्यांचे पैसे येतील असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तक्रार केली. या तक्रारीनंतर त्यांनी मोठा निर्णय घ्यायला लावला आणि महिलांच्या खात्यावरती हे पैसे देण्याचं आश्वासन दिले. त्या प्रकारे उद्या साधारणतः पुणे विभागातील 5 जिल्ह्यामध्ये कोणते जिल्हे बघूया, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, नगर या जिल्ह्यातील फक्त सोलापूर आणि सांगली या 2 जिल्ह्यामध्येच हे पैसे आता येणार असल्याचं सांगितले. त्यानंतर विदर्भातील जर आपण पाहिलं नागपूर विभागामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, इकडे वर्धा, अकोला, अमरावती या 6 जिल्ह्यातील साधारणतः फक्त वर्धा आणि अकोला याच जिल्ह्यामध्ये हे पैसे आता यायला सुरुवात झाली. जवळजवळ 3000 रुपयांचा हप्ता महिलांच्या खात्यावरती देण्यास सरकारने संमती दिली आहे. त्यामुळे हे पैसे त्यांच्या खात्यावरती आता ट्रान्सफर होण्यास DBTद्वारे सुरुवात होईल आणि ते पैसे खात्यावरती लगेच येतील. हा देखील महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडला आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी म्हटलं की नेमके पैसे कोणाला आले नाहीत, ज्यांच्या उत्पन्न साधारणतः 3 लाखाचे वर आहे अशा महिलांना हे पैसे आता येणार नाही, त्यांचे पैसे बंद होणार आहेत असं सरकारने स्पष्ट केल्यामुळे आता महिलांना देखील याची खूप मोठी धास्ती लागली की आता घरोघरी अंगणवाडी सेविका घरोघरी येऊन त्या चेकअप करतायत की तुमच्या खात्यात तुम्हाला तुमचं रेशन कार्ड कसं आहे, तुमचं आर्थिक उत्पन्न कसं आहे. त्यामुळे पुढील काही दिवसामध्ये तुमचे पैसे बंद होऊन तुमच्याकडून पैसे देखील वसूल केले जातील असं सरकारने स्पष्टपणे म्हटलं आहे. त्यामुळे सरकारचा हा निर्णय स्वागतार्ह नसेलच, पण तुमच्या खात्यावरती 3000 रुपये आले का नक्कीच आम्हाला कमेंट करा, प्रतिक्रिया द्या, तुम्हाला पैसे आलेत की नाहीत. धन्यवाद.